Audio Jungle. Audio Jungle.
रात्री व दिवसा दिसणारा तो ड्रोन पोलिसांचा, नागरिकांनी घाबरून जाऊ नये. उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांचा खुलासा. वाळवा व पलूस तालुक्यात मागील आठ दिवसांपासून चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. सकाळी आठ वाजल्यापासूनच घरात घुसून महिला नागरिकांना मारहाण करून चोरी करत आहे. यामुळे नागरिकांच्यात भीतीचे वातावरण आहे. यातच मागील आठ दिवसांपासून रात्रीच्या वेळी व दिवसा ड्रोन फिरत आहे. हे ड्रोन चोरांचे असून ड्रोनच्या माध्यमातून घराची पाहणी करून चोर घरात शिरून चोरी करत असल्याच्या चर्चेला उधाण आले आहे. यावर आज इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्याकडे विचारणा केली असता पोलीस खात्याकडे चार ड्रोन असून तेच ड्रोन फिरत आहेत. यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. तसेच पोलीस खात्याशिवाय कोणाला परवानगीशिवाय ड्रोन उडवू दिले जात नाही. यामुळे हे ड्रोन चोरांचे नाही. तसे अपरात्री एखादा दिसून आला तर पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आले. यामुळे चार पाच दिवसांपासून ड्रोन कोणाचा या चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे. याचबरोबर गावात संशयित व्यक्ती आढळून आली तर पोलीस स्टेशनशी त्वरित संपर्क साधावे, त्याला पकडून परस्पर मारहाण करू नये, असेही आवाहन करण्यात आले आहे.
आता
काही सुगंध आणि माहिती की शिराळा भागामध्ये ड्रोन दिवसा तसेच काही वेळी होताना दिसत आहे.
दिलेली आणि
त्या नागरिकांनी चोरांचे अशा म्हणणे संशयाने लोक दिलेले आहेत. परंतु संदर्भात माझं एक सांग की हे जे ड्रोन आहेत परिस्थिती पावसात पीक किंवा घेण्यासाठी सुद्धा असू शकतात.
या जे परिस्थिती आणि परिस्थिती प्रशासन काही निसर्ग नोंद आहे त्यांचे असू
जे फोटो जे हे करण्याचे ठाणे ड्रोन आम्ही ग्रामविकास डिपार्टमेंट संपर्क साधून ड्रोन जर त्याबद्दल आम्ही परंतु या संदर्भात कोणतीही कोणती विश्वास ठेवण्यासाठी आपल्या सांगली जिल्ह्यात एकूण चार चार ड्रोन ठिकाणी काय करतात.
त्यांच्या त्यांना आम्हाला भागात कळव ठिकाणी घाबरत नाही, नाही. आता त्याच्या.
व्यतिरिक्त जर आपण असेल तर तात्काळ किंवा एक नंबरला संपर्क ही मी आणि ते अफवा न ठेवायचे आवाहन करतो.
बारा. कोण?